धुळे शहरातील सुवर्ण नागरी सहकारी पतपेढी मर्यादित धुळेची सर्वसाधारण सभा सन दोन हजार तेवीसची सुवर्णकार भवन, गल्ली नंबर पाच या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. मागील वार्षिक सर्वसाधारण सभेची इतिवृत्त वाचून कायम केले. मागील वर्षाचे अहवाल व हिशोब पत्रके वाचून मंजुरी दिली. अंदाजपत्रकास मंजुरी देणे, अंदाजपत्रकापेक्षा कमी व जास्त झालेल्या खर्चाला मंजुरी देणे, लेखापरीक्षणाचे वाचन व लेखापरीक्षणाची नोंद घेणे, संचालक मंडळाने शिफारस केलेली नफा वाटणीला मंजुरी देणे, चालू वर्षाच्या लेखापरीक्षणासाठी वैज्ञानिक लेखापरीक्षणाची नेमणूक करणे, मुदतीत आलेल्या प्रश्नांचा विचार करणे, माननीय अध्यक्षांच्या परवानगीने आयत्या वेळी येणाऱ्या विषयांचा विचार करणे, असे सर्व विषयांना मंजुरी देऊन खेळीमेळीच्या वातावरणात वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. यावेळी सभापती मदन पोपट भामरे, उपसभापती शेखर श्रीराम पोद्दार, मानद सचिव अनिल विवांडिक, सदस्य बबन मोरे, सदस्य सो हिरा बबन मोरे, सदस्य सचिन मोरे, सदस्य सुनील विवांडिक, सदस्य अभय मोरे, सदस्य सो सो सोनी सोनार, सदस्य ज्योती दुसाने, तज्ज्ञ सदस्य माधव दर्प, स्वीकृत सदस्य चंद्रकांत पोद्दार आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पतपेढीची स्थापना दोन मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाली. तर आज रोजी संस्थेचे आठशे सहा सभासद आहेत आणि कार्यक्षेत्र धुळे शहर आहे. विश- संस्थेतर्फे सभासदांना तीन प्रकारचे कर्ज वाटप होतात. सुवर्ण कर्ज योजना, तारण कर्ज योजना तिला दहा टक्के, नंतर अ, दै दैनिक अल्पबचत तिला बारा टक्के आणि जामीन तिला चौदा टक्के. तर आजपर्यंत आमच्या संस्थेला सातत्याने अवर्ग मिळालेला आहे आणि विशेष म्हणजे संस्थेची स्वतःची तीन मजली इमारत आहे. संस्थेत दोन कर्मचारी, नंतर डेली कलेक्शनचे दोन जण काम करतात. संचालक मंडळ जे आमचे दर महिन्याला मिटिंग होते आणि विशेष म्हणजे जिल्हा फेडरेशन जे आहे पतपेढ्यांचं, त्यांचे आतापर्यंत तीन पारितोषिक आम्हाला मिळालेले आहेत. आदर्श पतसंस्था, आदर्श अहवाल आणि आदर्श व्यवस्थापन. तर ही संस्था जी आहे ती सभासदांच्या आणि विशेष म्हणजे एक आहे की थकबाकी अजिबात नाही. यावर्षी फक्त आमचं थकबाकीचं प्रमाण शून्य पॉईंट अडतीस आहे आणि आजपर्यंत फक्त सदतीस हजार रुपये थकबाकी थकलेली आहे तीन सभासदांची. ते जरी बाहेरगावी गेले तरी त्यांच्या प्रॉपर्टीवर बोजा चाललेला आहे, त्यामुळे ते वसुलीचं आहे. पतपेढी चांगल्या परिस्थितीत चालू आहे. आमची वार्षिक सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न होते. आजची छत्तीसावी वार्षिक सभा संपन्न झालेली आहे.
धुळे सुवर्णकार आयुक्त भवन इथे झालेली आणि सभासदांनी बहुसंख्येने उप या दरवर्षी आम्ही सभासदांचे जे पाल्य इयत्ता दहावी आणि बारावी ज्यांना ऐंशी टक्क्याच्या वर गुण मिळालेले आहेत त्यांचा सत्कार करतो आणि आज जवळपास आठ सदस्यांचा स- गुणी पाल्यांचा सत्कार संस्थेने केलेला आहे.